वातानुकूलित समूह साधन केंद्राचा नूतनीकरण सोहळा पार पडला. दिनांक 30/९/2025 रोजी जिल्हा परिषद केंद्र शाळा भिनार येथे वातानुकूलित समूह साधन केंद्र भिनारचा नूतनीकरण इमारतीचे उद्घाटन शिवसेना भिवंडी ग्रामीण विधानसभा प्रमुख व आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त श्री महादेव घटाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर भिवंडी पंचायत समिती गट शिक्षण अधिकारी श्री संजय असवले, ठाणे पालघर जिल्हा शिक्षक पतपेढी अध्यक्ष श्री प्रशांत घागस, भिनार सेवा समिती माजी सभापती श्री विलास भोईर, भिनार ग्रामपंचायत सरपंच श्री भरत घटाल, शिक्षक विस्तार अधिकारी विशाल डोंगरे, सोसायटी माजी चेअरमॅन गणेश भोईर, समाजसेवक श्री किरण भोईर, ग्रामपंचायत उपसरपंच श्री जयेश भोईर, पोलीस पाटील सुनंदा गायकवाड, श्री प्रमोद भोईर, श्री कैलास भोईर, केंद्र प्रमुख संदीप परदेशी सर व शाळा व्यवस्थापन समिती मुख्याध्यापक, शिक्षक वृंद इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीत नूतनीकरण सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर विद्या वामन शिर्के मॅडमनी केले.
मला स्वतःला मनापासून आनंद होतो की परदेशी सरांचं कोणत्या तोंडाने त्यांचं गुण आणि कौतुक करायचं, कारण दुर्गम भागामध्ये चिंबीपाडा केंद्रामध्ये अतिशय चांगल्या प्रामाणिक काम करणारे आणि त्यांचं कार्य दुर्गम भागातले केंद्र कुठेतरी आपल्या तालुक्यामध्ये नव्हे तर ठाणे जिल्ह्यामध्ये कुठेतरी एक चांगल्या प्रकारचं केंद्र बनवण्याचं काम तिथे केलं. तेवढंच नाही, ते विद्यार्थी राज्य पातळीवर खेळण्यासाठी पाठवण्याचं काम यांच्या हातून झालं. तर खरोखरच मी माझ्या वतीने आणि गावाच्या आणि तालुक्याच्या वतीने त्यांचं खूप खूप कौतुक करतो. त्याचप्रमाणे सर्व मुख्याध्यापक आणि शिक्षक, भिनार केंद्रशाळा कशी चांगली राहील, इथे विद्यार्थी संख्या कशी वाढेल, इथल्या अडचणी कशा दूर होतील, अशा प्रकारचं काम या भागामध्ये सर्व शिक्षक या केंद्रातलं करत असतात. त्यांना जेवढं धन्यवाद दिलं तेवढं कमी पडतील. आणि त्यानंतर आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे, मग ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आणि ग्रामस्थ, आमचं तर कर्तव्यच आहे, आमचं केंद्र चांगलं राहावं, आमचं केंद्र शाळा चांगली राहावी, आमच्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या वाढावी, आमच्या शाळेमध्ये शिक्षक संख्या कमी पडू नये म्हणून साहेबांकडे वेळोवेळी आम्ही सहकार्याने एक प्रामाणिकपणामध्ये आम्ही मागणी करतो आणि ते साहेब पूर्ण सुद्धा करतात. कारण आताच आपल्या समोर जे सांगितलं की तालुक्याचा किती रिक्त जागा आहेत आणि काय परिस्थिती असते, अशा प्रकारचं चांगलं काम अस्वले साहेबांचं आहे. म्हणून कदाचित आपल्याला शिक्षक वाढून मिळतील नाही मिळतील तरी तुम्ही सगळं ते सहन करून आणि विद्यार्थी संख्या वाढवण्याचं काम करता. चांगलं हे भिनार केंद्र म्हणजे एक नावाला रूपाला आणता, याच्यापासून मी तुम्हाला खूप धन्यवाद देतो. कारण या ठिकाणी या शाळा तर मी ZP member 2007 ते 2012 पर्यंत होतो आणि सुदैवाने हे घागस सर तिथे सर्व शिक्षा अभियानमध्ये सगळं अधिकार त्यांना होते आणि मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून नाही, मी एक साधा सामान्य कार्यकर्ता म्हणून मी तिथं गेल्यानंतर मला जे मान मिळायचं, मी कधी पदाचा अंपना केली नाही, परंतु त्या ठिकाणी सरांना वरच्या लेवलचे कोणाचे फोन असतील बाजूला ठेवून पहिला मला प्राधान्य देण्याचं काम घागस सरांनी केलं आणि आज आमची इथं भेट झाली. आणि या ठिकाणी सर्व शिक्षा अभियानमधून ज्या शाळा दिल्या, मला वाटतं त्या टायमाचे अध्यक्ष साहेब कपिल पाटील साहेब होते आणि म्हणून केलेल्या कामाचं 100% नाव निघतंय आणि म्हणून मला त्यांचा आदेशच होता आणि मी त्याप्रमाणे जाऊन घागस सर बसल्यानंतर पूर्ण शाळा जे काम घेतलं ते करण्याच्या पाठीमागे लागणार. आणि म्हणून एक साधारण मला मी त्या पदावर नसून एक सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून पण मला एक आनंद काय वाटेल की या शाळेचा मी विद्यार्थी आहे, या केंद्र शाळेचा विद्यार्थी आहे. जरी माझं शिक्षण कमी असेल, मी 7वी पास या शाळेमध्ये झालो आणि झाल्यानंतर देखील मला एक महाराष्ट्राचा आदिवासी सेवक पुरस्कार या शाळेच्या विद्यार्थ्यांच्या चुकून मला महाराष्ट्राचा आदिवासी सेवक पुरस्कार मिळतो. मी जिल्हा परिषदचा सदस्य होतो, माझ्याकडे म्हणजे अनेक पदं आहेत. माझी पतसंस्था ठाणे जिल्हा आदिवासी पतसंस्था त्याचा चेअरमन आहे आणि अशा प्रकारचा या शाळेचा विद्यार्थी म्हणून मला गर्व आहे की मी ही पदं भोगू शकतो. आणि त्याचप्रमाणे या गावाचा देखील माझ्यावर योगदान आहे आणि म्हणून सर्वच ग्रामस्थ आम्ही या ठिकाणी आपल्या ज्या ज्या अडचणी येतील साहेब, या शाळेला काय येणाऱ्या अडचणी उद्भवतील, पूर्ण ग्रामपंचायत आणि आमचे पूर्ण ग्रामस्थ, मग आम्ही कधी विरोध किंवा काय इथे मतभेद नसते. मला वाटतं नंदू सर या ठिकाणी आहेत, अनेक वर्षापासून इथे सर काम करतात. वेळ अशी आली होती की योगायोगाने नंदू सरांनी फोन केलं, आमच्या एका मॅडमची बदली झाली होती आणि नंदू सरांनी मला सांगितलं, दादा आपले शिक्षक चालले, बदली झाली. मी बोललो सर असं काही होणार नाही, तुम्ही एक काम करा, कुठे आहेत? बोलो मी माझ्या ऑफिसला आहे.
तुम्ही या आत्ताच या या. मी माझ्याच गाडीमध्ये घेऊन गेलो आणि त्यांची बदली पंचायत समितीमधून परत रिटर्न त्यांना याच शाळेवर आणलं आणि त्याच याच्यामध्ये हे नंदू सरांचं एक चांगलं याचं म्हणजे काम करून घेण्याची पद्धत जी आहे, सन्मान देण्याची पद्धत, म्हणजे अशा प्रकारचं अनेक या केंद्रशाळेमध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलं अशा खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य या भिनार केंद्रशाळेला मिळतो. म्हणूनच आज एवढी मोठी चांगली वास्तू आज या ठिकाणी उभी आहे. आणि मी तर सांगतो या शिक्षक वर्ग साहेब, म्हणजे मला वाटतं का स्वतःची स्वतःची म्हणजे खर्चिक बाब आहे, स्वतःचे पैसे खर्च करून देखील त्यांनी ते उभं केलेलं आहे. आम्ही पूर्ण याला पूर्ण मदत केली असं नाही. या सर्व शिक्षक केंद्र प्रमुख असतील त्यांच्या माध्यमातून त्यांचं, आता मी आकडा सांगित नाही, अशा प्रकारचा त्यांचा स्वतःचा खर्च झालेला आहे आणि त्यांनी त्याच्यातून उभारले आहे. आज ते इथे आहेत, उद्या कुठे असतील सर्व शिक्षक, परंतु या ठिकाणी एक कायमचं त्यांचं नाव राहील आणि ज्या तालुक्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचं त्यांचं काम आहे. म्हणून परदेशी सर तुम्हाला जेवढं धन्यवाद दिले तेवढे कमी पडतील. या ठिकाणी साहेब आले, साहेबांनी आम्हाला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं आणि घागस सरांचं आमचं काय हे म्हणजे कुठला म्हणजे निधी कमी पडून दिला नाही. खूप चांगल्या प्रकारचं त्या कालामध्ये घागस सरांनी या ठिकाणी भिनार केंद्र शाळेला मदत केली, त्यांचं देखील मी पुन्हा पुन्हा आभारी आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. या ठिकाणी माझ्या हातून या केंद्राचा फीत कापण्याचा कार्यक्रम केला, त्याच्यामुळे आपल्या सर्व शिक्षकांचा मी खूप खूप आभारी आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
साहेब, मी मागं बोललो होतो की वाडा भिवंडी रोड आणि आमचा हा खारबाव रोड आणि हा रोड खरं तर वर्ल्ड हेरिटेज मध्ये द्यायला पाहिजे. अशाही परिस्थितीत आमचा शिक्षक 10:20च्या आत ज्या वेळेला शाळेत येतो त्यावेळेला खरंच काय कुठली तो एक हे करतात बघा सूत्रसंचलन, काय वेगवेगळे म्हणजे अगदी जगावेगळी गोष्ट करणार कुठला तो कार्यक्रम असतो नाही का, ते तीन जज समोर बसलेले असतात. हा इंडियाज गोस्ट टॅलेंट काय असं काहीतरी आहे. आता त्यामध्ये खरं म्हणजे शिक्षकांचा समावेश केला पाहिजे. तर तुम्ही आता खरं म्हणजे आहे ना, तुम्ही शक्यतो मधल्या रोडला कधी जात नसाल. आमच्या बऱ्याचशा भगिनी कल्याण आणि जे ठाण्यावरनं येणार आहेत, ठाणा भिवंडीला सर दररोजचा प्रवास करणं आणि आपल्या नैसर्गिक क्रिया या व्यतिरिक्त सर 2-2 2.5 तास तुम्ही कल्पना करा फक्त. यामुळे मी तुम्हाला सर्व भगिनींसाठी खरंच अगोदर या ठिकाणी एक म्हणजे कौतुक करतो की अशक्य पराय गोष्ट तुम्ही येताय. पाचशिवाय आमचा कोणी निघत नाही घरी. सर सगळ्या भगिनी आहेत, त्यांना घरी जाऊन सगळं करायला लागतं. मला नाही वाटत ठाण्याचा आमची शिक्षिका आमची भगिनी 8च्या आत घरी पोहोचत असेल.
8:30. तरीही दुसऱ्या दिवशी बघा आनंदाने, आनंदी चेहऱ्याने पुन्हा शाळेत हजर असतात. तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा कौतुक, ऋण व्यक्त करतो. अभि, तुझं नाव घ्यायचं राहिलं. पुन्हा एकदा सगळ्यांचं या ठिकाणी तुम्ही माझा सन्मान केला त्याबद्दल ऋण व्यक्त करतो आणि हे ऋण असेच कायम राहून तुमच्या ऋणातच राहण्यासाठी मला आवडेल. धन्यवाद.
तर केंद्र आमच्या गावात येणे हे आमचं भाग्य आहे, पण हे भाग्य ओळखण्यात थोडा उशीर झाला, कारण ह्या शाळेची अवस्था येत्या मागच्या 2 वर्षापूर्वी शाळेची अवस्था बघू आपण, केंद्राची नंतर बघू, पण आमच्या ग्रामपंचायत कमिटीने खास करून श्री महादेव आंबो घाटाळ, श्री विलास भोईर हे आमच्या मागेच लागायचे, तुमचं लक्ष नाही. म्हणजे असं नाही का आम्ही त्याच्यात तरबेज होतो, पण ह्या लोकांनी आम्हाला सतत टॉर्चर करत राहिले, तुम्ही का लक्ष देत नाही? कारण आमची वैयक्तिक कामं मोठी असायची, फॅब्रिकेशनमध्ये मला मोठी मोठी वेअरहाऊसची कामं असतात, त्याच्यामुळे किरकोळ कामाकडे आम्ही दुर्लक्ष करतो, पण ह्या माणसांचा आम्हाला सतत फॉलोअप असल्यामुळे ही तुमची वास्तू इतकी सुंदर कधी झाली, जेव्हा तिला वॉटर प्रोटेक्शन झालं तेव्हा वरती जी पत्र टाकल्यात ती या माणसांनी आमच्या सतत मागे लागली. तसेच किरण भोईर साहेब यांनी पण या गोष्टीकडे खूप बारकाईने लक्ष दिलं. एक पत्र कमी आला होता, मी बोललो याच्यामध्ये जुना टाकून देऊ आपण, तर म्हटलं नाही असं काम करायचंच नाही आपल्याला. हे झालं केंद्र शाळेचा, केंद्र तुमच्या ऑफिसचा. शाळेची पण अवस्था जर बघितली तर नाईक साहेब तुम्ही होते, पूर्वी तिची परिस्थिती काय होती, मध्ये रॅम होता, पोरांना जायला अडथळा होत होता. जुने शिक्षक जे पण इथे झाले असेल त्यांनी पहिलीची शाळा बघितली असेल आणि आताची शाळा बघितली असेल. आम्ही कधीही आम्हाला मार्जिन किती वाचेल हा विचार कधीच केला नाही, पण तरी आमच्यावर नको ते आरोप झाले. वरची पत्रा बघा, त्याची क्वालिटी बघा, मला तरी वाटतं क्वालिटी जर दिली असेल ना त्याच्यामध्ये त्याच्यापेक्षा चांगल्या प्रतीचा माल आम्ही वापरून त्या शाळेला जास्तीत जास्त कशी लाईफ देता येईल हा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. म्हणून ही कमिटी कधीही गावाच्या हिताचंच काम करत राहिलेली आहे आणि त्यांचाच विशेष योगदान म्हणजे या लोकांचं आम्हाला तो भेटलेला आहे.
94 पासून काम करत आहे. म्हणजे या पदाची निर्मिती जी झाली ती त्या अनुषंगानेच झाली की शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण करण्यासाठी केंद्रातील जेवढे जेवढे विद्यार्थी आहेत त्यांचा शिक्षणाचा दर्जा उंचावला पाहिजे आणि त्या समूहात असलेल्या जे काही 12, 13, 14, 15 शाळा असतील त्या शाळांचं सबलीकरण झालं पाहिजे. आणि सबलीकरण म्हणजेच आज आपण जसं या ठिकाणी वास्तू पाहतोय की अशा या सर्व शाळा असाव्यात, पण एक आदर्श केंद्राची वास्तू असावी. तर ही वास्तू उभारण्यामध्ये ज्यांचा अतिशय मोलाचा वाटा आहे ते या ठिकाणी नावाप्रमाणे महादेव म्हणजे खरोखर त्यांच्यामध्ये देवच आहे असं मी म्हणेल. कारण माझ्याशी ज्या वेळेला सरांचा संपर्क येतो त्यावेळेला ते अजिब पोलाइटली बोलतात. म्हणजे ते जरी राजकारणामध्ये असतील, यापूर्वी असतील, आताही असतील, पण राजकारणी लोकांचा जो काही संवाद असतो महादेव साहेब, घाटाळ साहेब, तो वेगळा असतो. मग ते विद्यमान असोत किंवा माजी असोत, पण साहेबांचे जे काही संवाद आहे तो अतिशय मुलायम, मऊ, अतिशय प्रेमाचा आणि हे या ठिकाणी जे प्रतीक आहे ते अतिशय त्याचं द्योतक आहे असं मी म्हणेल. आणि म्हणून साहेबांची जी काही कृपा आहे, आत्ताच साहेबांनी सांगितलं की गावात कसे रस्ते झालेत, गावात सगळी इम्प्रुव्हमेंट झालेली आमच्या गावात किंवा या ग्रामपंचायतीमध्ये.
अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी या ग्रामपंचायतीमध्ये असलेलं वातावरण आहे. विषय मॅडम या शाळेत आहेत. साहेब सातत्याने मला फोन करत असतात, साहेब आमच्या शाळेत शिक्षक द्या. तर मधल्या काळामध्ये केंद्र शाळांमध्ये पट कमी होत चाललेला आहे आणि पटाअभावी आपल्याला शिक्षक देत आहेत, वर्ग वाढवलेले आहेत, पट कमी आहे. तरी देखील विषय मॅडम, मी मधी पालघरहून आलेला शिक्षक तुमच्याकडे दिला, पण दुर्दैवाने तो परत त्याला पदस्थापना दिल्यानंतर परत गेला. मग अशी परिस्थिती आहे आपल्याकडे साहेब. 225 शिक्षकांची पदं रिक्त आहेत. त्याच्यामध्ये मुख्याध्यापक जवळ 50-55, त्याचे पदवीधर जवळ 70-75 शिक्षक, 150 शिक्षक अशी पदं रिक्त आहेत. 1150 पदं मंजूर आहेत, 1100 आणि जवळ 850 रिक्त आपल्याकडे पदं कार्यरत आहेत. त्यामुळे शिक्षकांची वानवा आहे. आणि म्हणून आता जे काही होणारे बदल, ऑनलाईन शिक्षकांच्या बदल्या होतात. शिक्षक दिला जात नाही, शिक्षक शाळा स्वीकारतो, शिक्षक शाळा निवडतो, शिक्षकाला दिलं जात नाही. लोक भांडायला येतात, सरपंच साहेब त्याची बदली केली ना, दुसरा शिक्षक का नाही दिला? तो बदली केली नाही त्याची, त्यांनी स्वतःहून बदली करून घेतली, कारण तो एकाच शाळेत थांबू शकत नाही. आता 3 वर्षाचा नियम आहे, 5 वर्षाचा नियम आहे. ही झाली आपल्याकडे तुम्ही म्हणाल शोकांतिका, पण ही आहे परिस्थिती. आपण महाराष्ट्र शासनाने एका वेळोवेळी धोरणं स्वीकारलेली आहेत, त्या धोरणांचा हा सगळा खटाटोप आहे. आणि म्हणून आज आपल्याकडे अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण या गावात या वास्तूच्या रूपाने झालेलं आहे. येणे तेणे प्रकारे गाववाल्यांची, ग्रामस्थांची, ग्रामपंचायतीची ती जबाबदारी आहे, करतात ते. आपल्या तालुक्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी स्वयंसेवकाची जबाबदारी ग्रामपंचायतनी स्वीकारलेली आहे. देणे देणे प्रकारे आपण शाळेला मदत केली पाहिजे. तुम्ही भौतिक स्वरूपात करत असाल, कोणी शिक्षक देत असतील, कोणी अजून काही देत असेल, डोनेशन करत असाल, तर अशा प्रकारे आपल्या तालुक्याचा आपण गाडा आपल्या सगळ्यांनी ओढला पाहिजे. शिक्षकांमध्ये हे सगळं स्पिरिट आहे, पण त्यांना सपोर्ट पाहिजे. काही ठिकाणी बरगतचे शिक्षक आहेत, छोटे छोटे शाळा 2 शिक्षकही नाही आहेत, काही मोठ्या शाळांमध्ये शिक्षक नाही आहेत. अशा प्रकारे आपल्याकडे रिक्त पदांची परिस्थिती आहे. गुणवत्ता म्हटल्यानंतर तिथे गरज आहे मनुष्यबळाची. भौतिक सुविधा आपण केव्हाही पूर्ण करू शकतो. या मंदिराचं जे काही पावित्र्य आहे तेव्हाच राखलं जाईल ज्या ठिकाणी या मंदिराचं पावित्र्य आपण आपल्या शाळांमध्ये राखाल. आपली शाळा सुद्धा अशा प्रकारची सुसज्ज कराल, गावातल्या ग्रामस्थांना तुम्ही उद्युक्त कराल, प्रोत्साहित कराल आणि अशा प्रकारे साहेबांचा आदर्श घेऊन आपण सगळ्यांनी जावं असं मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर भावना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.